संजय, ए संजय,
काय झालं?
अगे इतकं वेळ झाला बसलो इथं मी, दोन शब्द बोलावा नवऱ्याशी. हा,
हा, ह्या असल्या परिस्थितीत
असली परिस्थिती म्हणजे परिस्थिती काढायचं नाही काय? ए
वास बघा कसा येतोय तोंडाचा.
वास घे तिकायला मग तू
तिकडं वा बाजूला.
वास घे तिकायला. हा, दररोजची नाटकं झाली तुझी, वास येतोय वास येतोय. बेवड्यांनी करायचं काय? आम्ही जगमारा वास घ्यायचा का तुम्ही?
दारू सोडायची, करायचं काय म्हणजे काय?
दारू सोडायची काय करायचं
कामाला जायचं कुठेतरी, पैसे कमवायचे,
आणि पैसे कमवून काय करायचं?
आरामात जगाल.
मग आता काय करतोय?
तुम्हाला ना सांगणं म्हणजे पाप आहे.
मग कशाला जख मारायला सांगते का मला?
मीच जाते कामाला,
ए काय तू कामाला जाशील आणि काय करशील? हा, अरे गावातल्या एकुलता एक बेवडा आहे टॉपचा.
करायचं काय करीन ते.
माझी बायको कामाला येणार उद्या, बेवड्यांच्यात आबरू राहीन का मला?
उद्या दारू प्यायला पैसे कुठून आणणार हो?
ते माझं मी करेन, तुला काय करायचं?
आणि घरात कुठून पैसे देणार?
अख्ख्या गावात क्रेडिट आहे माझं. आईला माझी आबरू घालवायची आणि मग आली का?
तुमच्यामुळे ना रोज डोकं दुखतंय माझं.
गोळ्या खात जा ना मग.
तुम्ही ना.
अरे काय चाललंय तुझं? सदा ना कदा पिऊनच असतो यार भाऊ तू.
नमस्कार मामा.
बसा बसा खाली बसा.
ए पाणी आण, पाणी आण. पाणी घेता मामा का पाणी टाकून घेता?
मला बी पाच म्हणजे माझी बी बायका पोरं इथं आले पाहिजेत. अरे काय धंदा का तुमचा?
येऊ दे की मग सगळी संगत खायला लागा. कधी जोडीनं पाय लागायचे तुमचं आमच्या घराला?
नाही नाही, सुधारायचं काय डोक्यात आहेच का नाही?
सुधारायचं म्हणजे आता बिघडलेलो आहे का आता?
अरे का, अरे तसं नाही, पण दारू पिऊन पिऊन खपशील ना जाशील ना भाऊ. हम्म
त्याला काय झालं मग?
त्याला काय
आमच्या बापानी ते केलं, आम्ही ते करतोय. हा, त्यात काय बिघडलं मग? आमचा बाप होता का शुद्धीत आम्हाला सांगायला?
पाहिलं ना हीच अवस्था
मग काय फरक पडला आम्ही केलं तर? त्यांनी कुठं नीट झक मारली जावा, आम्हाला तेच करायचंय.
त्यांच्या पायरी पायरी मस्त त्याच लाईन.
हा, वारसा चालायला पाहिजे का नाही?
पण तो गेलाय खपलाय हे बी माहिती आहे ना, एंड कुठं झालाय.
अहो माणूस जाण्यासाठी चालले, मोठ्या लोकांनी सांगितले.
तर त्याला टाइम टेबल वेळ लागतो भाऊ. म्हातारं होऊन जाणं आणि मधीच जाणं लय फरक आहे, जरा सुधरा.
टायमच नाही पण टेबल माहिती आहे आपल्याला, रोज टेबलावच आहे आपण.
असं का? धन्य रे भाऊ तुझ्या. तर काय गाढवा पुढं घातली वाचले गीता म्हणतेत ना.
जाऊ दे मामा, लकाले ताण घेत जाऊ. तुम्हाला एक सांगू का, तुम्ही आपली उली उली चालू करा.
हा बोल. असं का? प्रवचन ठेवू का तुझं गावात?
का ठेवायची गरज नाही.
करशील का प्रवचन? मग
अहो बोलायला लागलो तर चौकात सभा चालू होती आणि मग
असं का? धन्य यार त्या माऊलीची ती बाया बा, तुझा एवढा तमाशा पाहिलो कसं रे काय तिचं
राहतच नाही इथं.
बायको
हा बायको राहते, आई दिली काढून बारक्याकडं.
तेवढं बरं केलं बाबा.
हा तिकडं राहा म्हणलं.
तो नालायक निघला. आम्ही बापाचा वारसा चालू ठेवला, नाव राखलं बापाचं.
बाकी
कसं आहे मामा, माणूस आयुष्यभर शांती मिळवण्यासाठी धडपडतो
हा
घ्या.
हा
आणि पिल्यावर शांतीच मिळते. म्हणजे माणूस जे आयुष्यभर कमवण्यासाठी धडपडतो का, आमच्यासारखी बिवडी एका दिवसात कमावत्यात.
हो हो
हो, गप बसा ना आता.
काय अरे माणसाला सा
काय बोलावं कळतं का तुम्हाला? हा माणूस चांगलं काहीतरी सांगते मगापासून ऐकते मी, उलट उत्तर देताय त्यांना तुम्ही.
उलट बोलतोय का? ए अरे मामा
अरे काहीच ऐकून घेणार धन्य भाऊ. आता हे कसं कसं सांभाळायचं असेल तुम्हालाच प्रश्न पडतो याला.
विचार.
तसं नाही, माणुसकी म्हणून बोलातोय मामा बरोबर मी.
सांभाळ बाबा स्वतःला बी ह्याला बी.
अहो मामा, तुम्ही तरी थोडं सांगा, माझं तर काही ऐकत नाही.
तुम्ही आता काय ऐकाय ते ऐकण्याच्या आव ऐकण्याच्या अवस्थेत आहे का माणूस? काय करणार
मामा जेवण बिवण करून जा थोडंफार करू काय नाही तर डायरेक्ट.
शुद्धीत या पहिले.
बरं मामा जेवण बिवण करा दोन काय
जातो ना त्या बारकेकडे बसावं लागेल ना दोन पाच मिनिटं. काळजी घे भाऊ जरा तुझी बिन त्या लेकराची पण.
अजिबात काय काही करायचे नाही तुम्ही फाकडे आहे ना.
काय नाही काय नाही काय नाही.
बर ये मामा,
तुझ्या शेजारी बसलो मला चढण काय भाऊ.
आ मामा सोडा त्यांचं जाऊ दे.
काय कर नाही जाऊ दे, जातो मी आता.
या परत हा.
हो हो येतो.
बसा आता.
मामाला सोडून आलो.
हा आहे का आपल्यात तेवढी ताकद? बसा.
पोरगं गावातून आले नाही का रानात गेले, कधी येतोय काय माहिती बाई रानातून. जेवलाय का नाही का तसंच गेलाय.
एकटीच बडबड करते का काय?
अरे ह्या हर्षला आला गावातून आलेच रानात गेलाय, तेव्हा म्हणलं जेवला का नाही का गेला, आणि तू कसं काय येणं केलं?
आलतो म्हणलं चला यावा जाऊन. तो एक भासात असला, इकडं हा एक भासा, म्हणलं भेटलो तर चला तेवढंच कळतं.
बरं झालं बरं झालं बाबा आले. ए वैष्णवी, अगं पाणी आण ग.
पोरगी करते का रानात काम?
जाती तिचं काय नाही करते, घरातलं करते रानातलं करते.
बरं आहे बरं आहे. आणि आता त्याला तर एकट्याला तिकडे जॉब पाहायचा, परत झाल्यावर रानात काम करायचं.
आणा लय लोड येतो रे त्याच्यावर, काय करावा. तुझं बरं चाललंय ना?
हो मस्त चाललं आता काय. ते बी आला हर्षल पण.
कधी
आलं बाबा बरं झालं.
काय अरे आत्ता चाललं एवढ्यात.
आलास मामा?
काय केलं रानात?
रानात गेलतो, येडा करायला गेलतो.
बरं चाललंय म्हणायचं.
हा, आज सुट्टी होती त्यामुळे गेलतो.
हां हे लेकरू चांगलं आहे गुणाचे.
तुम्ही कशी चक्कर मारली आज?
आलतो असंच फिरत फिरत अगोदर त्या टोनक्याकडे गेलो तिथं. मर तर काय असून नसून मरणाचं पेलेलं त्याला काय बोलता ना.
काय हाय घरी देऊ?
बाबा त्याच्या पेण्याने ते एक मथुरा पाण्यात घातली.
बघ ना अरे तुझं आता एक लेकरू बघ बरं किती मस्त करतंय, तिकडे जॉब करतंय, आल्यावर शेतीवाडी सगळं असं मस्त चाललंय का नाही?
अरे तुला सांगू का, त्यो चांगला होता, त्या मित्रांच्या नादाने बिघाडले.
त्याला मी लय बरं सांगितलंय की सुधर सुधर, पण ती ऐकायचं नावच नाही घेत.
बघ ना सक्के भाऊ तुम्ही, एक पार वायाला गेला राव. आणि हे पोरग बघ ना,
लय अवघड आहे.
एक तर बाप दारू पिऊन पिऊन गेला, बापाच्या मागं थोडंसं तरी समजायला पाहिजे का नाही?
बापाने जे केलं तिचं आपणच करायचं म्हणलं उपयोग नाही ना. बाप दारू पिऊ पिऊ मेला, पण ते त्याला कळलं पाहिजेत ना.
नाही
ते त्याला कळा ना की आपण कसं या वाटेला जावं.
अक्कलच नाही त्याला.
पण याला याला याने पाहिलंय ना बापान बाप कसा पिऊन यायचा, आईला मारहाण, किती प्रपंचाचे धूळ, त्याच्यामुळे त्याचे ते पाहिलं, त्याची नाही नाही वासना होती तिथं जायची. बरोबर आहे.
त्याचे कधीच होणार नाही.
माझ्या डोक्यात पण येणार नाही कधी कसं एक गोट प्यावा की काय कसलं व्यसन करावा.
शेत त्याला नाही समजत, त्याला विचारायला गेलं बापाने जे केलं तेच करणार, आयुष करतोय, अमुक करतोय, तमुक करतोय, आता काय
अरे कसं असतं, हाताचे पाचशे बोट सारखे आहेत का? तसं झालंय बघ. किती समजून सांगा त्याच्या डोक्यानं जात त्याच्या डोक्यातच घुसत नाही. काय करावा?
काय करणार. चला हे लेकरू तुझं चांगलं निघालंय, मस्त चाललंय, आईला जीव लाव.
चांगलं निघले बघ. बरं मी काय म्हणते,
लावतो जीव. बरं ऐक नाही, मामाला जेवाय कर.
हा चल ना.
आजचे दिवस थांबा मामा मुक्कामाला.
हा बरं चल ना, जेवण तर जात असं कसं जातो आला ना असं चल गे.
नाही अरे माझ्या मागे लय घाई आहे. चल चल चल,
कर जेवण, मी तर हे करून आलो.
काय?
काय करतो
घेऊन येतो ना काहीतरी मामा तुम्ही तयारी.
बरं बरं ये.
ए यार, म्हणजे मला पाहिजे होतो का आता काय मग?
पाच आहे ना, खायला घेऊन येतो काहीतरी.
हा खायला का म्हणलं दारू फिरू आणतोय काय बाबा आता हे ना.